9 वर्षाचं लिव्ह इन रिलेशनशिप, लग्नाआधी 5 मुलांचा बाप, फुटबॉल स्टार Cristiano Ronaldo अखेर आता लग्न करणार आहे. येस I do हे दोन शब्द Social media वर पडले आणि Social media वर रोनाल्डोचे फॅन अक्षरशः वेडे झालेत. Cristiano Ronaldo आणि त्याची प्रेयसी जॉर्जिना रॉड्रिग्स अखेर एंगेज झाले आहेत. जॉर्जिनाने Social media वर हातात चमचमणारी हिऱ्याची अंगठी दाखवत फोटो शेअर केलाय आणि त्याखाली दिलेल्या गोड कॅप्शनमुळे चाहत्यांची मनं जिंकली आहेत. रोनाल्डोच्या करिअरच्या सुरुवातीपासून जॉर्जिना त्याच्यासोबत आहे. 2016मध्ये Madrid मधील Gucci स्टोअरमध्ये दोघांची पहिली भेट झाली, जिथे जॉर्जिना सेल्स असिस्टंट म्हणून काम करत होती. त्यानंतर 2017मध्ये FIFA अवॉर्ड्समध्ये त्यांनी पहिल्यांदा एकत्र हजेरी लावली. जवळपास 9 वर्ष हे दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले आणि त्यांना एकूण 5 मुलं आहेत. आणि आता अखेर या Celebrity जोडीनं त्यांच्या या नात्याला वेगळं नाव दिलंय. रोनाल्डो आणि त्याच्या खेळासाठी लोक ठार वेडे आहेत आणि आता ज्याची सगळे फॅन्स आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण समोर आल्याने Social media वर फॅन्सकडून रोनाल्डोवर प्रेमाचा वर्षाव सुरूच आहे.